नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सहा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आजचा बाजार बघू शकता, चांगल्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. या बाजारात तुम्हाला मित्रांनो जास्त करून गावरान जातीच्या जोड्या जास्त पाहायला भेटतील. हा बाजार दर मंगळवारी बाजार भरतो मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आणि काही व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. उभे राहा, उभे राहा. आपले काय होते, आपले माणसं आहे.
नहीं बोलेंगे
मग किती घेतली जोड? किती घेतली?
बात कर.
बहात्तर हजार. नाव काय आपलं?
राजेंद्र हाँ शिकाले
शहापूर. ओळखीचे नाव आपले. मग
कोणत्या गोंड्याला
इ- कुठे गेली जोड?
ही गेली पिंपळनेर.
पिंपळनेरला का? काय भावान गेली?
व्यापाऱ्यांनी घेतले सांगायला फोटो आले ते.
फोटो आले का? बरोबर, भावान घेतलेली का?
यांना दिले ते भाऊला.
आपण दिलेला का? हा, काय भावना गेला?
व्यापारी मग व्यापारी येतो.
असं आहे का? बरं बरं, काही हरकत नाही.
इथं इथं चालले ते कळवण कळवण ते ना दावण.
कळवण नेर ये बावन का?
बावन हजार का लिया ये मैंने, ये बावन हजार से इससे लिया, बावन हजार से लिया.
जी जी जी. अपना नाम क्या है भैया?
मेरा नाम करण.
अपना व्यापार है उधर?
हाँ, नहीं, आपको दामन है.
अपनी दावन है क्या?
ए काळेकर
हाँ हाँ, मारा था अपना.
हा पकड बैल बैल पकड.
मित्रांनो, जापी शिरडाण्याचे प्रख्यात व्यापारी, त्यांच्या दर बाजाराला मित्रांनो तीन चार जोडे विक्री होत असतात. शेठ, आज किती आणले होते तुम्ही?
आपल्या पाशी बारा बैल होते सर.
किती विकले मग आज?
आपल्या पाशी आठ बैल विकले.
आठ विकले गेले का?
हो, चार बैल बाकी.
ही चार बाकी का?
चला चॅनल थोडं आले.
ही जोड आहे का?
हा नाही, सिंगल सिंगल आहे ठीक आहे.
हा, सिंगल आहे का? बोला.
त्याचे पंचावन्न. तुमचा चॅनल थोडा आला तू बाकरा एक्केचाळीस हजार रुपयामध्ये सोडून दे.
बरं, याची
याची आपण ना चाळीस हजार सांगू राहिले.
चाळीस सांगू राहिले का?
हा, अठ्ठावीस हजारला फायनल देऊन त्याला सत्तावीसला देऊन देऊ.
अठ्ठावीसला फायनल आहे. बरं, याला सत्तावीसला फायनल आहे. ही ही चार चार जाते का?
ते गोरे चार चार राहते.
गाडी वखराला चालू आहे का?
दोन दोन दाते ते गाड्या वगैरे चालू आहे.
दोन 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 दाती गाड्या वगैरे चालू आहे.
हा, एक लाख पंचवीस हजार सांगायचे.
काय किंमत आहे ते?
चॅनल थोडा शिव बाकडा एक्क्याण्णव हजारला देऊन देऊ.
एक्क्याण्णव हजारला शुभ.
हो, गरीब आहे, मार्क राहिले वापस आणायचे.
तर बा मित्रांनो, जर मारायला आला तरी बिल वापस घेणार आहे ती. कामाची गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून. हे किती जाते तिले?
ते पूर्ण झालेले हे सहा दाते.
हे सहा जाते का?
हो, ते तिकडे ते
आपण पूर्ण आहे. हे दिलेले आहे का?
नाही, ते बी सहा सहा दाते, ते बी कामाला चालू आहे गाड्या वगैरेला.
हे पण सास गाडा वगैरे चालू आहे.
हो, ते बी बाबा यांचे एक्क्याण्णव हजार सांगायला आहे.
बरं,
चॅनल थोडा आले सत्याहत्तर हजार रुपयाला गोरे देऊन टाकू.
देऊन टाकायचे.
हो, काही नाही चालले ते वापस आणायचे.
तर पहा मित्रांनो, चॅनल थ्रू जर गेलं तर तुम्ही हां
तुमच्या जेवढे रक्कम आहे तेवढे ते घेऊन जायचे.
अरे बापरे. तर पहा मित्रांनो, फुल गॅरंटी राहणार आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
हो, एक रुपया कम जास्त घ्यायचे.
जर बिल नाही चालला तरी ते बिल परत घेणार आहे. इथले प्रख्यात व्यापारी मित्रांनो, जापे शेटेराचे.
एक रुपया स्वप्न कोणा नाही. तुमच्या चॅनल तो आले ना, एक रुपयाचे कम जास्ती होणार नाही.
असं आहे का?
दहा दिले तर दहा वापस भेटतील.
असं आहे का? अरे वा, बरं बरं.
हा, कापायचे काम नाही इथं पैसे.
आपलं नाव नंबर सांगा शेठ.
अखिल दादा व्यापारी जापी, अठ्ठ्याऐंशी तीस अठरा अठरा नव्याण्णव.
आता घरी आहेत का जोड्या दुसऱ्या अजून?
नाही, घरी या सहा बैल विकले होते घरी.
असं आहे का? अरे वा, बरं बरं.
हो, मावळी बैल होते ते. हो, नीट व्यापारींना दिले. आता हे बाकी चार पाच सहा बैल.
तर मित्रांनो, त्यांचे सकाळ सकाळमध्ये आठ बैल विक्री झालेले आहे. आता एवढे राहिलेले मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचे असतील आपल्या चॅनल थ्रू घेतलं मित्रांनो तर तुमचा हजार दोन हजार रुपयाचा फायदा होईल. तर नक्की अखिल शेठ यांना कॉल करा.
चार हजार आहे चार हजार.
किती जाते हा? फक्त चार जाते.
हा, चार हजार.
अरे वा, काय म्हणताय किंमत याची?
त्या किंमत सांगायला अडतीस आहे, द्यायला एकतीस हजार रुपये द्यायचा आहे.
सांगायला अडतीस हजार रुपये. एकतीसला द्यायचं आहे का?
द्यायचा आहे.
बरं, हाकलून पैसे आहे का?
आकलून पैसे उधार.
अरे वा,
पैसे गॅरंटी आपल्या.
फुल गॅरंटीच आहे मग, काय डोक्याला ताण नाही.
गॅरंटी, आकलून पैसे.
आपला नंबर सांगा बरं.
नव्वद एकोणपन्नास अडुसष्ट एक्क्याण्णव झिरो सात.
गाव आपलं?
जवखेडा.
जवखेडा.
आम्ही दररोज देत असतो व्हिडिओ.
असं आहे का? कुठ कुठल्या तुम्ही? मोहाडीचे आहे का? बरं.
सोन्याला दोंडाच्या सोन्याला त्यांना.
ये चार दात छह दात है।
चार दात छे दात कौन से है ये क्या?
ये हाँ, ये चार है, वो छह.
अरे वाह, क्या बोलेंगे कितने शेट इसके?
इनके पंच्याण्णव सांगने के.
सांगने के पंचानवे है क्या?
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
दोन तीन हजार कमी करून देऊ.
हो
सब काम की गॅरंटी रहेगी.
हो, गाडा वक्कर छे चार.
छे चार.
हो, हे सहा सात आहे दोघी.
हे छे छे दादे.
हो,
काय यांची किंमत?
यांचे सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे.
सांगायची पंच्याऐंशी आहे का?
हो, ऐंशीला सोडू हे बी.
ऐंशीला सोडायची.
एक करदात आहे.
हे करतात आहे का?
हा, पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायची की ही सत्तरला द्यायचे.
हो, सत्तरला देऊ. हे चार दात सहा दात आहे.
अरे बापरे, चार दात सहा दात.
हा, पंच्याऐंशी सांगायचे यांची बी.
पंच्याऐंशी सांगायचे. किती सुट्टीले?
दोन तीन हजार कमी करून देऊ अजून.
दोन तीन हजार कमी.
चार सहा आहे.
चार सहा आहे.
हा, त्यांचे सांगायचे पासष्ट आहे.
सांगायचे पासष्ट हजार.
हा, साठला देऊ.
साठला फायनल आहे का?
हो, करदात आहे ती बी.
किती जाती आहे? कर जाते. कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
यांचे
यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी, दोन तीन हजार कमी.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ अजून. हो, यांचे ब्याण्णव हजार सांगायचे, नव्वदला देऊ.
यांची हो ब्याण्णव सांगायचे, नव्वदला द्यायचं.
हो, नव्वदला.
या कितीमध्ये दिली?
ही दिली, बदला गेली. हे बैल घेऊन तीस हजार घेतले.
अरे वा, बैल देऊन तीस हजार रुपये.
हो,
अपने तरफ से काम की पूरी गॅरंटी रहेगी.
सर्व गॅरंटी राहतो. दोन तीन हजार चॅनलतून आले तर कमी करून देऊ.
असं आहे का? तर पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनल थ्रू जोडी घेतली तर तुमच्या दोन तीन हजार रुपयाचा फायदा होणार आहे. तर क्या शेट का नाम क्या है?
टिंगू बैल, टिंगू शेट बैलवाले.
टिंगू शेठ.
हो, त्र्याऐंशी एकोणतीस पैसष्ट पंधरा बारा.
नंबर बोलो. हम्म. चोवीस तास बैल इधर ही रहते.
हो, आटी आपली दावण राहती काल.
काय किंमत आहे जोडीची? जोडीची किती किंमत आहे? हे उभे ते का? कुठले आहे तुम्ही?
गौरव.
चिसगाव दंडाण्याचे का? काय किंमत आहे जोडीची?
जोडीची सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? शेतकरी का आपण? व्यापार आहे का आपला?
सहा बैल.
हे सहा बैल आहे का आपले? हिची किती किंमत आहे?
त्यांचे पासष्ट हजार.
यांची पासष्ट हजार. किती जाती आहे?
करदाते.
करतात हे आणि ते
हे पण करदाते. बरोबर.
पुरं झालेले आहे का? त्यांची किती किंमत आहे?
त्यांची साठ हजार.
साठ हजार रुपये का? बरं, कामाची गॅरंटी राहील का तुमच्याकडून?
सर्व गॅरंटी.
नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी बहात्तर सहाशे दहा.
बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. कुठले आहे तुम्ही?
चिसगाव दांडा.
चिसगाव दंडाण्याचे. तर कमी अधिक होऊन जाईल ना? तर मित्रांनो, आपल्या चिसगाव दंडाण्याचे व्यापारी तीन खिल्ला जोड्या आणलेले मित्रांनो, ठेवारी जोडी. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे त्यांचा. हिची काय ऑफर आहे शकर भाऊ?
यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये.
सांगायचे पासष्ट हजार रुपये, द्यायला मग एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार.
किती जाती आहे?
हा पूर्ण झालेला असा आधार आहे.
हा पूर्ण झालेला आहे का?
हो हो,
आणि तो सात जाती का? सर्व कामाची गॅरंटी राहील.
सर्व कामाचे.
बरं, ही जोडची किती म्हणताय?
ते सांगायचे साठ हजार रुपये.
सांगायचे साठ हजार रुपये. कोण आहे का दादाला?
पंचावन्न हजार द्यायचे. हो, करतात.
करदाते तर पंचावन्न हजार रुपयामध्ये फायनल होईल मित्रांनो. गावरान किल्ला रे. हो हो. शेखर भाऊ, आपला नंबर सांगा बरं.
घ्या, सत्त्याण्णव पासष्ट त्र्याऐंशी झिरो सहा झिरो आठ.
हम्म हम्म आता घरी आहेत का विक्रीला जोड्या?
हा, आहेत ना, पाच जोड आहेत ना.
पाच जोड्या का अजून? तर मित्रांनो, या दोन जोड्यापैकी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर भाऊंना कॉल करा आणि पाच जोड्या पण त्यांच्याकडे विक्रीला आहे मित्रांनो.
येत नाही दादा, आम्ही एवढे बाजाराला येत नाही इकडे, म्हणून आम लांबच आहे आम्हाला.
हा हो ना, हो ना, हो ना, खरं ना, लांब असल्यामुळे.